तुझी लग्न करायची इच्छा आहे का? नाही म्हणजे लग्न नाही करायचं. अरे मग काय नेमकं करायचं आहे तुला? इथेही काय जमेना तुझं. तो म्हटलं काय करू गुरुजी, तुम्ही सगळ्यांना मंत्र दिला, मलाच मंत्र दिला नाही. बरं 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 बरं, काय हरकत नाही, उद्या ये सकाळी 7 वाजता. आणि सकाळी 7 वाजता तो स्नान बिन करून सगळी पूजा वगैरे करून नारळ श्रीफळ शाल दक्षिणा बिक्षणा घेऊन आला. आणि दक्षिणा आल्यानंतर मग सगळं गुरुजींनी त्याला सगळं पूजन केलं, गुरुजींचं पाया पडला, गुरुजी मंत्र द्या. गुरुजींनी कानामध्ये मंत्र दिला. कुठला? राम. काय मंत्र दिला? राम. त्याचा चेहराच पडला. त्याला वाटलं असं काहीतरी बीज मंत्र असं काहीतरी देतील राम, पण कुठला शब्द निघाला तो. परत एक महिना 2 महिने झाले, गुरुजींनी विचारलं, अरे याच्यात फरक पडला नाही, मी याला नाम दिलंय आणि याच्यात फरक का पडला नाही? त्याला बोलवलं, का रे तुझ्या चेहऱ्यावर काही असं हास्य दिसत नाही, तेज दिसत नाही, तुला मी ना म्हणजे गुरुजी काय हो, एवढी वर्ष मी सेवा केली आणि तुम्ही काय दिलंय? राम. आता मला माहित नव्हतं का राम? गुरुजींना कळलं, अरे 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 मी याला नाम मंत्र दिला पण याला त्याचा अर्थ कळाला. हा, पण गुरुजी हुशार होते. इकडे म्हणलं, त्याला एक आतून एक सुंदर असा मणी दिला, गोल सुंदर होता तो मणी, खडा असा दगडच त्याला म्हणायचं. म्हणजे हे बघ, हा दगड घे, काय कर, ती भाजी विकणारी आहे ना, तिला ह्याची किंमत विचार, विकू नको. म्हणजे हो गुरुजी, आज्ञाधारी होता. गेला गेला पळत. आई साहेब म्हणजे याची काय किंमत द्याल तुम्ही? म्हणजे काय तुला विकायचं, तुला पैशाची गरज आहे का? तिने थोडंसं इकडं तिकडं बघितलं आणि म्हणजे दिसायला चांगला आहे, म्हणजे 5 रुपये घेईन. म्हणजे द्यायचे. गुरुजी 5 रुपये म्हणतो. बरोबर, म्हणजे जाऊ दे, जरा किराणाच्या दुकानात जा, किराणा मालाच्या. त्यांनी जरा किराणा मालाच्या दुकानवाल्याने बघितलं, 500 रुपये घेईन म्हणतो, जरा बरा दिसतोय. किराणा मालाच्या दुकानावर गेला, त्यांनी 500 रुपये दिले. गुरुजी 500 रुपये. आता काय कर, सोनाराच्या दुकानात जा. सोनाराच्या दुकानात गेला, त्याला दाखवलं, तर तो म्हणला दिसायला चांगला दिसतोय, काहीतरी वेगळाच रत्न दिसतोय. आता त्याला काही पारख, पण त्यांनी किंमत जरा व्यवस्थित सांगितलं, म्हणलं 10,000 देईन. लगेच घेतला त्याने. गुरुजी 10,000. बरं बरं, आता काय कर, उद्या आता झोप, उद्या सकाळी शहरात जा आणि जे रत्न पारखी आहेत ना, याला जाणणारे, याला ओळखणारे, हा त्याच्याकडे जा म्हणले. तो सकाळी झोपला, उठला, गुरुजींच्या पाया पडला, संध्यावंदन करून तो बसला गाडीत आणि गेला शहरामध्ये. आणि जे जोहरी होते, रत्नपारखी होते, त्यांना तो रत्न दाखवला.
रत्न त्यांनी त्या रत्न पारख्यांनी बघितलंय, रत्न अमोल आहे. खाली पण बघतोय, वर बघतोय. म्हणला तो शिष्य म्हणतोय, असं का बघताय म्हणजे तुम्ही? आणि म्हणलं हा फाटका दिसतोय, ह्याच्याकडे हे रत्न आलं कसं? तो म्हणलं काय कुणी दिले, तुम्हाला काय करायचंय, मला किंमत सांगा, तुम्ही पुढंच बोलू नका. अरे म्हणजे हे दिलं कुणी, तुम्हाला काय करायचं याची किंमत सांगा. तो म्हणला माझ्याकडून होणार, याची किंमत मी सांगू शकत नाही, या जगातला कोणी सांगू शकत नाही. असं हातातनं ओढून घेतला, झोप पळाला. गुरुजी अनमोल किमतीचा हा म्हणजे दगड आहे म्हणले. बेटा म्हणलं मला सांग, भाजीवाल्याकडे गेला तर तिथे काय किंमत केली? नंतर त्यांनी किती? 500 रुपये. नंतर किती? 10,000. आता अनमोल. जसं नामाचा महिमा सत्वर उच्चार प्रल्हादी उद्धवा लाभला ज्ञानदेव म्हणे नाम हे सर्वत्र दुर्लभ. मग तो कसा जपायचा आहे अभंगाच्या पहिल्या.